Vishwas Pathak सरांचं आगमन झालेलं आहे. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे आणि मी सी एम डी सरांना विनंती करेन की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक महापारेषण डॉक्टर संजीव कुमारजी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतायत डॉक्टर Vishwas Pathak यांचं. डॉक्टर Vishwas Pathak, स्वतंत्र संचालक, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सूत्रधारी कंपनी मर्यादित. आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या आणि तितक्याच आनंदाच्या प्रसंगी मी पाठक सरांना विनंती करेन की त्यांनी उपस्थित सर्वांना संबोधित करावं. संपलाच होता कार्यक्रम.
महापारेषणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त मंचावर उपस्थित आपले C M D doctor Sanjeev Kumar साहेब, आपले संचालक निंबाळकर साहेब, सतीश चव्हाण साहेब, तृप्ती मुदळकर मॅडम, आपल्या नवीन आलेल्या एच आर मॅडम, जावडेकर साहेब, सर्व सिनियर गण, कादरी साहेब दिसतात आहे, गमरे साहेब आहेत, सगळेच आहेत, कोलप साहेब आहे, सर्वांचं स्वागत. मला इथे येताना अतिशय आनंद होत आहे, कारण महापारेषणचे अनेक वर्धापन दिन कार्यक्रम मी स्वतःहून बघितलेले आहेत. अतिशय प्रोफेशनली असे कार्यक्रम होतात. प्रत्येकामधल्या ज्या काही दडलेल्या अशा कला आहेत त्या कला देखील इथे पाहायला मिळतात. थोडक्यात मी असं म्हणेल की महापारेषणमध्ये कलाकार भरपूर आहेत आणि या कलाकारांच्या भरोश्यावर ही आपली कंपनी चालू आहे. मित्रांनो, मी एवढंच म्हणेल की ऊर्जा खात्याशी मी जवळजवळ अकरा वर्षापासून जोडला गेलेलो आहे. म्हणजेच वीस वर्षापैकी जवळजवळ अकरा वर्षाचे वर्धापन दिन मी बघितलेले आहेत. दोन हजार तीनला जेव्हा इलेक्ट्रिसिटी ॲक्ट दोन हजार तीन आला आणि अनबंडलिंगचा कन्सेप्ट आला, त्यात खरं तर Electricity Act required transmission company to be separate company. इतर बाकी सगळ्या कंपन्या एकत्र राहिल्या असत्या तरी चाललं असतं. मात्र एम एस सी बी जे जे बोर्ड होतं त्यांनी पारेषण, निर्मिती आणि वितरण अशा तीन कंपन्या केल्या आणि त्या तीन कंपन्या केल्यामुळे आपल्याला त्याचा लाभच झालेला आहे. तर I have witnessed this journey of power sector for last eleven years.
आणि हा विसावा वर्ष आहे, म्हणजेच आपण एकोणीस वर्ष कंप्लीट केलेले आहे. आपलं टीनेज आता संपलेलं आहे आणि जेव्हा टीनेज संपतं तेव्हा कुठेतरी आपल्याला जबाबदारीचं भान अजून मोठ्या प्रमाणामध्ये होणं अपेक्षित असतं, ते आपल्याला आहेच. आणि आपल्याला जबाबदारी आपली एवढ्यासाठी वाढलेली आहे की देश ज्या प्रकारे प्रगती करतो आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजी ज्या प्रकारे फाईव्ह ट्रिलियनची इकॉनॉमी याचं स्वप्न घेऊन चाललेले आहेत. दोन हजार चौदाला आपली इकॉनॉमी टू ट्रिलियन होती, ती आज फोर ट्रिलियनच्या पुढे गेलेली आहे आणि अकराव्या नंबरच्या इकॉनॉमीवरनं आपण ऑलरेडी आता चौथ्या क्रमांकावर आलेलो आहे. आपल्या पुढे आता फक्त जर्मनी, चायना आणि अमेरिका आहे आणि असं म्हणतात की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपण पहिली इकॉनॉमी होऊ. हे सांगण्याचं कारण असं आहे की त्या ग्रोथशी आपला अतिशय जवळचा आणि महत्त्वाचा संबंध आहे. दोन हजार चौदाला मी जेव्हा या क्षेत्राशी जोडल्या गेलो तेव्हा महाराष्ट्राची उज ऊर्जेची रिक्वायरमेंट ही पंधरा सोळा हजार मेगावॉट होती. आज ती जवळजवळ तीस हजार मेगावॉट झालेली आहे. आणि या दहा अकरा वर्षामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, जे आपले आता ऊर्जामंत्री देखील आहे, हे जवळजवळ आठ वर्षापासून या राज्याचं नेतृत्व करतात आहे. म्हणजे सोळा हजारावरनं आपली विजेची मागणी तीस हजार मेगावॉटवर गेली. याचाच अर्थ आपल्या इंडस्ट्रियल ॲक्टिव्हिटीज, इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे आणि आपण ते बघतोच आहे. आज महाराष्ट्राचा जी डी पीचा साईज देखील हाफ ट्रिलियनच्या वर गेलेला आहे आणि आपल्या सी एम साहेबांनी वन ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न बाळगलेलं आहे. म्हणजे फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी मोदीजींना देशाची करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांनी वन ट्रिलियन इकॉनॉमीचा ध्यास घेतलेला आहे. आज आपण हाफ ट्रिलियनच्या वर आहात. त्यामुळे वन ट्रिलियन इकॉनॉमी करणारं राज्य आपणच असण्याचं कारण काय की आपणच हाफ ट्रिलियनच्या पुढे गेलेलो आहे आणि आपल्यालाच एक ॲडव्हान्टेज आहे. दोन महिन्यापूर्वी दावोसला जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये एम ओ यू झाले, जवळजवळ सोळा लाख करोड म्हणजे अनप्रेसिडेंटेड हाय, सोळा लाख करोडचे एम ओ यू हे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रासाठी झाले. त्यातले अर्ध्यापैकी अधिक एम ओ यूज हे कार्यान्वित देखील झालेले आहे. आता हे कशाच्या भरोश्यावर होत आहे? तर economic activities cannot be achieved without the support of power sector. आणि कुठेतरी आपल्या ऊर्जा मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना हा विश्वास आहे की आपलं पॉवर सेक्टर मोठ्या प्रमाणामध्ये पुढे जात आहे. तीस हजार मेगावॉटची रिक्वायरमेंट आज असताना आपल्याला पुढच्या चार ते पाच वर्षामध्ये ही रिक्वायरमेंट पंचेचाळीस हजार मेगावॉटपर्यंत जाणार आहे. आणि त्या पंचेचाळीस हजार मेगावॉटच्या दृष्टीने महाराष्ट्राने पॉवर सेक्टरमध्ये मोठे स्टेप्स घेतलेल्या आहेत. सोळा हजार मेगावॅट केवळ सोलरच्या माध्यमातून पुढच्या एक दीड वर्षामध्ये येणार आहेत आणि that too it is a distributed solar policy. त्याच्यानंतर पंप स्टोरेज असो, नंतर आपले बॅटरी स्टोरेज असो, ग्रीन हायड्रोजन असो, अशा सगळ्यांच्या माध्यमातून पंच्याऐंशी हजार मेगावॅटचे आपण एम ओ यू केलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्र हा इतर राज्यांपेक्षा अतिशय पुढे आहे. म्हणजे पंचेचाळीस हजार मेगावॅटची तर आपण रिक्वायरमेंट पूर्ण करणार करणारच आहे, मात्र पंच्याऐंशी हजार मेगावॅटपर्यंत आपण गेलेलो आहे. हे सांगण्याचं कारण असं आहे की हा सगळा डोलारा तेव्हाच शक्य होईल, पॉसिबल होईल, जेव्हा आपलं ट्रान्समिशनचं कॉरिडॉर मजबूत होईल. आणि मला सांगायला आनंद होत आहे, मी डॉक्टर संजीव कुमार साहेबांसोबत गेले दोन अडीच वर्ष सतत काम करत आहे. त्यांनी ज्या प्रकारे ट्रान्समिशन कंपनीची आखणी केलेली आहे, ज्या प्रकारे त्यांनी एस टी ओचे प्लॅन तयार केलेले आहे, ते एका रोब्युस्ट ट्रान्समिशन कॉरिडॉरच्या दृष्टीने आपण पुढे जात आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे, ग्रीड स्टेबिलिटीचे जे काही चॅलेंजेस राहतील, कुठून सोलार येत आहे, कुठून पंप स्टोरेज येत आहे, कुठे एल एन क्यूवर डायरेक्ट वीज जाते आहे, अनेक गोष्टी घडतात आहे आणि मोठ्या प्रमाणात पी पी ए देखील होतात आहे. आता सोलारच्या माध्यमातून असं झालं की महाडिस्कॉमला आता वेगळ्याच प्रॉब्लेमला सॉल्व्ह करावं लागत आहे, फेस करावं लागत आहे. विजेचे दर, सोलारचे दर दिवसा अतिशय खाली पडतात आहे. त्यामुळे commercial dynamics, technical dynamics, grid stability या सगळ्यांचे चॅलेंजेस हे केवळ आणि केवळ तुम तुम्ही जे सगळे बसलेले आहात इंजिनियर आपल्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली, तर या दृष्टीने आपल्याला हे चॅलेंजेस फेस करायचे जे तुम्ही करताच आहे. मी एवढंच म्हणेल की महापारेषण is mostly technical company, highest technical company. म्हणजे जनरेशन त्यातल्या त्यात समजायला करायला सोपं आहे असं मला वाटतं. डिस्ट्रीब्युशनचं देखील नेटवर्क एक वेगळं सोपं आहे. मात्र ट्रान्समिशन असं आहे की विजेतनं वारा म्हणजे इलेक्ट्रिसिटी वाहत आहे की नाही कळायला मार्गच नाही, पण वीज गेली की कळतं की ट्रान्समिशन कंपनी काम करत नाही. त्यामुळे वीज सतत येणं हा लोकांचा आता एक प्रकारचा एक अधिकार झालेला आहे. या राज्यांनी सात सात आठ आठ तासाचं लोड शेडिंग बघितल्यास सहन केलेलं आहे. मात्र आता दहा मिनिटासाठी देखील लाईट गेले तर आपण सडनली डिस्टर्ब होतो. आणि मला म्हणून असं वाटतं की जे काही डायनामिक्स महाराष्ट्रामध्ये चालू आहे ते केवळ आपल्या भरोश्यावर चालू आहेत. एकोणीसशे बहात्तरपर्यंत महाराष्ट्र हे वीज एक्सपोर्ट करायचं आणि आता ही परत परत परिस्थिती निर्माण झालेली आहे की विजेची निर्मिती आपण या ज्या प्रमाणामध्ये करतो आहे, आज महाराष्ट्र वीज एक्सपोर्ट देखील करणार आहे याच्या पुढे. आणि हे सगळं सांगण्याचं कारण एवढंच की महापारेषण कंपनी जे एक ट्रान्समिशनचं कॉरिडॉर प्रोव्हाइड करताय, सातत्याने टेक्नॉलॉजिकल बदल अडॉप्ट करताय, त्याच्यामुळे शक्य आहे. त्यामुळे मी सगळ्यांचं तुम्हाला या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. नमस्कार.
वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीच्या दृष्टीने महाराष्ट्राची वाटचाल चालू आहे आणि या प्रवासामध्ये महापारेषणचं योगदान हे कशा पद्धतीने असावं अ, याकरता आपण जी प्रेरणा दिली त्याकरता मी आपले आभार मानते.